शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिकमध्ये आयोजित वज्रमूठ सामाजिक संघटना आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या बैठकीत दोन हजार चोवीस ते पंचवीस आर्थिक वर्षासाठी एक वर्षाच्या शेती कर्जमाफीची घोषणा केली आहे. यासोबतच सातशे कोटी रुपयांची तरतूद करून शेतकऱ्यांसाठी नवे आर्थिक आधार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही योजना केवळ शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून थांबत नाही, तर त्यांना नव्याने शेती सुरू करण्यासाठी आणि उद्योजक होण्यासाठी नवी संधी देते. राज्यातील अनेक भागांतील दुष्काळ, अतिवृष्टी व बाजारातील चढ उतार यामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. कर्जमाफी योजनेची वैशिष्ट्ये. एक वर्षाची कर्जमाफी. दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षातील पात्र शेतकऱ्यांचे कर्ज सरकार माफ करणार. सातशे कोटींची आर्थिक तरतूद. अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळामार्फत शेतकऱ्यांना मदत. सहकारी बँकांचा सहभाग. कर्जमाफीची अंमलबजावणी अधिक सुलभ करण्यासाठी बँकांना सूचना. थकबाकीदार शेतकऱ्यांनाही लाभ. जे शेतकरी कर्ज वेळेवर फेडू शकले नाहीत त्यांनाही लाभ मिळणार. शेतकऱ्यांना उद्योजकतेसाठी संधी. महामंडळामार्फत उद्योग प्रशिक्षण व अर्थसहाय्य दिलं जाणार. कोण पात्र ठरणार? पात्रता घटक तपशील. शेतकऱ्यांचा प्रकार: लहान व मध्यम शेतकरी. शेतीची जमीन पाच एकरांपर्यंत असणारे. कर्जाचा प्रकार: पीक कर्ज, ट्रॅक्टर कर्ज, शेती संबंधित कर्ज. कर्जमाफीची मर्यादा दोन लाख रुपयांपर्यंत. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पर्याय. कर्जमाफीचा उद्देश. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून सावरण्यास मदत करणे, त्यांचा कर्जाचा बोजा कमी करणे आणि त्यांना नव्या उत्साहाने शेतीकडे वळवणे आहे. यासोबतच पीक विमा, हमीभाव आणि तंत्रज्ञानाच्या वापरातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यावर सरकारचा भर आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं की ही योजना केवळ कर्जमाफीपुरती मर्यादित नसून ती शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी टप्प्याटप्प्याने राबवली जाणार आहे. अंमलबजावणी कशी होईल? सरकारने सहकारी बँकांना कर्जमाफी प्रक्रियेसाठी आवश्यक सूचना दिल्या असून यामुळे पात्र शेतकऱ्यांना वेळेत लाभ मिळण्याची शक्यता वाढली आहे. अर्जदारांना आवश्यक कागदपत्रे जमा करून संबंधित तहसील कार्यालयात किंवा ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करता येईल. शेतकऱ्यांना नवीन दिशा. या योजनेसोबतच अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळामार्फत शेतकऱ्यांना लघु उद्योग, प्रक्रिया युनिट्स आणि इतर उपयुक्त उपक्रमांसाठी कर्ज आणि प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यामुळे शेतकरी शेतीपुरते मर्यादित न राहता विविध क्षेत्रात उद्योजक बनू शकतील. विशेषतः नाशिकसारख्या कृषीप्रधान भागात याचा चांगला परिणाम दिसून येईल. शेतकऱ्यांचे म्हणणे. राज्यातील अनेक शेतकरी संघटनांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं असून योजनेची अंमलबजावणी पारदर्शक आणि वेळेत व्हावी अशी मागणीही केली आहे. शासनाने वेळोवेळी माहिती प्रसिद्ध करून लाभार्थ्यांपर्यंत योजनांचा फायदा पोहोचवावा असंही मत व्यक्त केलं जात आहे. अर्ज करण्यासाठी जवळील तहसील कार्यालय, सहकारी बँक किंवा अधिकृत पोर्टलवर संपर्क साधावा.
अर्ज करताना कर्जाची माहिती, जमीन दस्तऐवज, आधार व बँक तपशील आवश्यक असतो. लाभार्थी यादी आणि अंमलबजावणी प्रक्रियेची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत उपलब्ध होईल. डिस्क्लेमर: वरील माहिती ही जनहितार्थ असून कर्जमाफी योजनेबाबतची अधिकृत माहिती आणि अटी महाराष्ट्र शासनाच्या संबंधित विभागाकडून किंवा अधिकृत पोर्टलवर मिळवाव्यात. योजनेच्या अंमलबजावणीत बदल होण्याची शक्यता असते, त्यामुळे ताज्या अपडेटसाठी अधिकृत स्रोतांचा संदर्भ घ्यावा. एफएक्यूज, वारंवार विचारले जाणारे प्रश्न. एक. या कर्जमाफी योजनेचा लाभ कोणाला मिळणार? लहान व मध्यम शेतकरी ज्यांच्याकडे पाच एकरांपर्यंत जमीन आहे आणि कर्जाची रक्कम दोन लाखांपर्यंत आहे, त्यांना योजनेचा लाभ मिळेल. दोन. ही योजना कोणत्या कालावधीसाठी आहे? दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षासाठी ही एक वर्षाची कर्जमाफी लागू केली जाणार आहे. तीन. अर्ज कुठे करायचा आहे? शेतकरी ऑनलाईन पोर्टल किंवा तहसील कार्यालयात अर्ज करू शकतात. चार. कर्ज परत न करणाऱ्या शेतकऱ्यांनाही लाभ मिळेल का? होय, थकबाकीदार शेतकऱ्यांनाही योजनेचा लाभ मिळणार आहे. पाच. या योजनेबरोबर अजून कोणते फायदे मिळतील? शेतकऱ्यांना महामंडळामार्फत उद्योग सुरू करण्यासाठी प्रशिक्षण, कर्ज आणि आर्थिक मदतही मिळणार आहे. जर तुम्हाला माहिती आपली उपयुक्त वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना माहिती कळेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.